नमस्कार मंडळी, उपवास म्हटलं की आपल्याला हलकं, सात्विक आणि ऊर्जा देणारं अन्न हवं असतं. अशा वेळी उपवासाचे शक्तिवर्धक लाडू हे एक परिपूर्ण आणि पौष्टिक पर्याय ठरतात. हे लाडू केवळ चविष्टच नाही तर शरीराला दिवसभर टिकणारी ऊर्जा देतात. उपवासाच्या काळात शरीराला आवश्यक असलेले प्रोटीन, हेल्दी फॅट्स, फायबर, नैसर्गिक गोडवा या लाडूंमधून सहज मिळतो. त्यामुळे थकवा, अशक्तपणा जाणवत नाही आणि काम करण्याची ताकद कायम राहते. या शक्तिवर्धक लाडूमध्ये सुकामेवा, शेंगदाणे, तूप, सुकं खोबरं या पौष्टिक घटकांचा समावेश असतो. त्यामुळे हे लाडू लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी फायदेशीर आहे. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मी येथे पाव किलो एवढं शेंगदाणे घेतलेले आहेत. गूळ एक कप, सुकं खोबरं एक कप, डिंक चार चमचे, जायफळ पा पावडर एक चमचा, सुंठ पावडर एक चमचा एवढं सर्व साहित्य मी येथे घेतलेले आहे. सर्वात प्रथम मी येथे शेंगदाणे आहेत ते भाजून घेणार आहे. शेंगदाणे देखील उत्तम ऊर्जा देणारे आणि पौष्टिक अन्न आहे. उपवासात किंवा रोजच्या आहारात शेंगदाण्यांचा समावेश केला तर शरीराला भरपूर ताकद मिळते. तसेच शरीरामध्ये प्रोटीन आणि हेल्दी फॅट्स वाढवण्यासाठी शेंगदाणे भरपूर प्रमाणात काम करतात. त्यामुळे ते शरीराला लगेच ऊर्जा देतात आणि थकवा देखील कमी करतात. तसेच स्नायू मजबूत करण्यासाठी, शरीराची वाढ चांगली होण्यासाठी शेंगदाणे उपयुक्त आहेत. यात असलेले चांगले फॅट्स हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात. तसेच शेंगदाणे खाल्ल्याने पोट जास्त वेळ भरलेले राहते, त्यामुळे वारंवार भूक लागत नाही. व्हिटॅमिन बी आणि इतर पोषक घटक मेंदूची कार्यक्षमता देखील वाढवतात. अशा पद्धतीने साल निघाले म्हणजेच आपले शेंगदाणे छान असे येथे भाजून झालेले आहेत. आता आपण कढईमध्ये सुकं खोबरं घेणार आहोत. सुकं खोबरं देखील वाळ वाळलेला नारळ आणि स्वयंपाकात लाडू, चटणी, करंजी किंवा उपवासाच्या पदार्थामध्ये याचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. सुकं खोबरं चव वाढवण्याबरोबर शरीराला उत्तम पोषणही देतात. सुका खोबऱ्यात नैसर्गिक फॅट्स आणि कॅलरीज जास्त प्रमाणात असल्यामुळे ते शरीराला पटकन ऊर्जा देतात. पचनासाठी देखील भरपूर उपयुक्त आहेत. यामध्ये फायबर मुबलक असते, जे पचनक्रिया सुधारण्यास मदत करते व बद्धकोष्ठता कमी करते. आता आपण येथे तूप घेणार आहोत व त्या तुपामध्ये आपण डिंक फ्राय करून घेणार आहोत. डिंक म्हणजे झाडांच्या सालीतून मिळणारा नैसर्गिक पदार्थ. विशेषतः लाडू, पापडी किंवा पारंपरिक पौष्टिक पदार्थामध्ये त्याचा वापर केला जातो. शरीराला ताकद देण्यासाठी डिंक खूप उपयुक्त मानला जातो. डिंक शरीराला ऊर्जा देतो आणि अशक्तपणा कमी करण्यास मदत करतो. म्हणून डिंकाचे लाडू प्रसूतीनंतर देखील महिलांना दिले जातात. डिंक शरीरातील कॅल्शियम शोषण्यास मदत करतो, त्यामुळे हाडे आणि सांधे मजबूत होतात. डिंक पोटासाठी हितकारक आहे, तो बद्धकोष्ठता कमी करतो. आता सर्व हे मिश्रण जे आहे एका आपण ताटामध्ये काढून थंड करून घेतलेलं आहे व आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे.
त्यामध्ये आपण जी सुंठ पावडर आणि जायफळ पावडर एक एक चमचा घेतलेली आहे ती यामध्ये घालून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर आपण यामध्ये एक कप एवढं गुळाचा किस किंवा गुळाची पावडर मी यामध्ये घातलेली आहे. गुळाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक कप एवढं मी येथे घातलेलं आहे, तुम्ही येथे दोन कप एवढं देखील घालू शकता. बघू शकता छान अशी पावडर आपली येथे तयार झालेली आहे, म्हणजेच आपले लाडू वळण्यास तयार आहेत. अशा पद्धतीने एकाच हाताने देखील हे लाडू सहज वळले जातात, म्हणून तुम्ही झटपट असे हे उपवासाचे किंवा शक्तिवर्धक लाडू देखील तुम्ही याला म्हणू शकता. तर नक्कीच तुम्ही हे रेसिपी ट्राय करा व तुमच्याकडे देखील उपवासाला अशाच पद्धतीने लाडू केले जातात ते देखील मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच माझ्या नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पहिला येतील. पाहू शकता छान असा आपला लाडू जो आहे तो वळला गेलेला आहे. तर रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करू सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. स्वस्थ रहा, मस्त रहा. Bye bye.